ठाकरेंना चिथावणीची भाषणं शोभत नाहीत असं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. हे बाळासाहेबांचे संस्कार आहेत का असा सवालही त्यांनी केला. तर ठाकरे कुटुंबावर बोलावं एवढी त्यांची औकात नाही अशा शब्दात ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी बावनकुळेंना प्रत्युत्तर दिलंय.
आता बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांनी हे जी भाषा ऐकली असेल तर त्यांना उद्धव ठाकरे, तुम्ही जरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीला काय वाटलं असेल याचा विचार करा. काय बोलताय तुम्ही? तुमच्या उमेदवाराच्या, तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या निवडणूक खासदाराच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतायत. तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या मिरवणुकीत पाकिस्तानचे झेंडे फडकतायत. पाकिस्तान झेंड्याची मिरवणूक निघताय. तुम्ही याच्या भरोश्यावर म्हणताय हिंदुत्व सोडून तुम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिम मताच्या भरोश्यावर बोलतायत की देवेंद्र फडणवीसांना पाहून घेऊ.
बावनकुळेंचा जन्म कधी झाला मला माहीत नाही. ठाकरे कुटुंब काय आहे हे पण त्यांना माहीत नाही. ठाकरे कुटुंबाच्या दरवाजात हे लोक किती वेळा बसले होते याचा त्यांनी विचार करावा. ठीक आहे, कोण कोणाला कधी संपवेल हा विषय ज्याचा त्याचा त्याला माहिती आहे, परंतु बावनकुळेंची एवढी अवकात नाही आहे की ते ठाकरे कुटुंबाच्या बाबतीमध्ये असा विचार करू शकतात.